नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज ना मील प्लॅनिंगची थोडीशी अजून तयारी करायची आणि यावेळेस ना शॉर्टकटमध्ये मील प्लॅनिंग आहे, थोडासा विचार करून केलेलं मील प्लॅनिंग आहे हे. आणि रविवारी मी काहीच आणलं नव्हतं जास्त, जे पदार्थ मला जास्त काळ टिकणारे असे काहीतरी बनवायचे होते. म्हणजे जसं आपण तुम्ही बघितलं असेल लाडू, सूप असे जे काही रेसिपीज होते त्याच्यासाठी लागणारं मी साहित्य घेऊन आलेली. भाजी वगैरे जे काही लागतं म्हणजे ते सगळं जे पदार्थ लागणार होते ते मी काहीच घेऊन आली नव्हती. सर्वात आधी फ्रीजमधनं खोबरं आणि त्याचबरोबर चण्याची डाळ काढून ठेवली. चण्याची डाळ पण माझ्याकडे बऱ्याच वेळा फ्रीजमध्ये अशी भिजत करून म्हणजे ठेवलेली असते. म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळा बटाटी काही कुठल्या भाज्यांमध्ये मिक्स करण्याच्या ऐवजी चण्याची डाळ थोडासा वेगळा ऑप्शन असतो. तर त्याच्यामुळे मी बऱ्याच वेळा चण्याची डाळ अशी फ्रीजमध्ये घालून ठेवते. तर हे एक क्यूट्स असं पेंग्विन मला ना ॲक्च्युली मी लारण्याकडनं आणलेलं. लारण्याने मिशोवरनं हे 3च्या सेटमध्ये ऑर्डर केलेलं, तर मी त्यातलं एक घेऊन आली. म्हटलं एवढं क्यूट दिसते. याला ना पाठीमागे स्टिकर आहे आणि पण हे आहे पूर्णपणे प्लास्टिकचं. जर याची लिंक मला मिळाली तर मी नक्की शेअर करेन, पण खूप सुंदर आहे. I think हे 100ला 3 किंवा 120ला 3 असे तिला मिळाले होते, पण खूपच सुंदर आहे. तर आता हे लावायचं कुठे हा विचार चालला आहे आणि याच्यामध्ये तसं काही ठेवण्यासाठी यूज नाही आहे, पण पेन होल्डर ॲज अ म्हणून यूज करू शकतो. आज बुधवार असल्यामुळे आणि उद्या गुरुवार असल्यामुळे आज थोडी फुलं एक्स्ट्रा आणली आणि यावेळेस थोडीशी वेगळी फुलं आणली आहेत बघा मी. तर ही जी फुलांची पुडी आहे ना मला 15 रुपयाला मिळाली आणि घेऊ की नको घेऊ की नको असा माझा विचार चाललेला, कारण पुडीमधली जी फुलं असतात ना तर ती ॲक्च्युली कळून येत नाहीत की आतमध्ये कशी असतील, म्हणून मी थोडी घाबरत घाबरतच उघडली. पण फुलं भरपूर होती आणि याच्यात भरपूर गजरे होतील. आपण एक गजरा 20 रुपयाला घेतो किंवा जास्तीत जास्त आपल्याला 15 रुपयाला एक करून देतात जेव्हा आपण जास्त गजरा घेतो. पण ही एवढी फुलं आहेत ना याच्यामध्ये 5-6 गजरे तर आरामात होतील. मग 15 रुपयामध्ये 5-6 गजरे होतात. फक्त एवढंच आहे, थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण काम आपलं इझी होतं, कारण रोजचेच गजरे, हार, फुलं सगळं असतंच असतं. तर म्हटलं थोडीशी आपण यावेळेस गजरे बनवूया. तर स्वामींसाठी अशी चाफ्याची माळ आणली आहे किंवा तुम्ही असा हार म्हणू शकता. ॲक्च्युली ही घेण्याची इच्छा मला दरवेळेस दादर मार्केटमध्ये जाते ना तेव्हा होतच असते, पण तेव्हा माझ्याकडे मूर्ती एवढी काही मोठी नव्हती. आता छान मोठी मूर्ती आहे स्वामींची, तर म्हटलं की नाही आज आपण असं स्वामींसाठी घेऊन जाऊया चाफ्याची फुलं. त्यानंतर वेण्या तर माझ्या ठरलेल्याच होत्या. आत्ता मार्गशीर्ष अजून सुरू झालेला नाही आहे तोपर्यंत ह्या वेण्या मला स्वस्त मिळतात. एकदा का मार्गशीर्ष सुरू झाला ना की या वेण्या ना अजिबात स्वस्त मिळणार नाहीत. मग या 120 रुपयाला हे डबलला पॅकेट होऊन जाईल, 120 रुपये किंवा 150 रुपये.
हे मी 60 रुपयाला आणते आणि याच्यासाठी मला बऱ्याचशा कमेंट होत्या मागच्या पण काही व्हिडिओमध्ये की ताई ही फुलं तू कुठून आणली आहेस किंवा या वेण्या कसल्या आहेत, तर या तगरीच्या वेण्या आहेत आणि या मी दादर मार्केटमधनं आणल्या. आणि एक कमेंट अशी पण होती की या आर्टिफिशियल आहेत का, तर या मला वाटत नाही की तुम्हाला या व्हिडिओमध्ये आर्टिफिशियल दिसत असतील, तर या आर्टिफिशियल नाही आहेत, या खऱ्या खुऱ्या वेण्या आहेत ज्या मी इथे दाखवते. आणि फुलांसाठी म्हणजे जी नेहमी देवपूजेसाठी वेगळी फुलं लागतात ना, ती मी आज अशी पिवळी फुलं आणली. तर ही फुलं मला 30 रुपये पाव किलोने घेतली. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस रेट यासाठी सांगत असते ना की आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणींना या दादरला येत असतील मग किंवा त्यांच्या डोक्यात चालत असेल की दादरला फुल मार्केट आहे आणि बरेच जण विचार करत असतील दादरला फुल मार्केटमध्ये फुलं कशी भेटत असतील, काय रेट असेल त्याचा किंवा ताजी असतात की नाही. तर या सगळ्या गोष्टी माझ्या व्हिडिओमार्फत मी तुमच्यापर्यंत पोहोचवते देखील आहे, कारण दादरला माझं येणं जाणं असतं आणि मी पण त्या सगळ्या गोष्टी दादर मार्केटमधनंच घेत असते. तर ज्यावेळेस मी परेलच्या फुल मार्केटमध्ये जाते ना तर त्यावेळेस ना तिथे एवढी जास्त अशी फुलं संध्याकाळपर्यंत राहत नाही, पण हे दादरच्या मार्केटमध्ये ना बऱ्याच वेळा राहतात. आज मला मार्केटमधनं म्हणजे मी स्पेसिफिकली गेलेलीच घ्यायला, तर या मिरच्या घेऊन आलेली, ज्या ताकातल्या भरलेल्या मिरच्या असतात त्या. आणि या मिरच्या ना दादरला पण माधव स्टोअर करून आहे, जो रानरेड रोडला आहे, तर तिथेच या एकाच दुकानात या मिळतात, म्हणजे मिळत असतील सगळ्या दुकानात, पण त्या तिखट असतात, या अजिबात तिखट नसतात, म्हणजे तुम्ही हे आरामात 2 चावून करकरीत खाऊ शकता. तर म्हणून मी दुकानाचं नाव पण शेअर केले. आज ना मला करायचं होता मिक्स फ्रूटचा जाम बनवायचा होता, पण मी फळं शोधत होती, पण मला अशी पाहिजे तशी फळं मिळाली नाहीत, त्याच्यामुळे मग दोनच गोष्टी आणल्या, एक ॲपल आणि एक डाळिंब, एवढ्याच गोष्टी आणल्या. आणि आज मील प्लॅनिंगमध्ये काय आहे माहिती आहे, मी असा विचार केलेला ना की चॉपिंग कटिंग अशा भाज्या आपण घेऊन जायच्या नाहीत खूप जास्त, म्हणजे अशा भाज्या घ्यायच्या की ज्या थोड्याशा क्लीन केल्या काही आणि नाही केल्या तरी तशाच फ्रीजमध्ये स्टोअर केल्या ना तरी होऊन जाणार आहे. कारण कसं असतं, जेवण असतं, बाकीची तयारी असते. आज तर मला गजरे पण करायचे होते, मग त्याच्यात पण वेळ जाणार होता, म्हणून अगदी शॉर्टकटमध्ये ज्या भाज्या म्हणजे ज्याचं चॉपिंग कटिंग काही होणार नव्हतं ना, तर त्या भाज्या घ्यायच्या होत्या. म्हणून मी दोडकी घेतली, शेंगा घेतल्या. बघा शेंगा पण क्लीन करायला काही खूप जास्त वेळ लागत नाही. आणि दोडकी तर मी आत्ताच करणार आहे भाजी दोडक्याची, कारण चण्याची डाळ मी वरती काढून ठेवली आहे. हा जो घेवडा असतो, श्रावण घेवडा बोलतात ना याला, मी तर याला श्रावण घेवडाच म्हणते, तुम्ही काय बोलतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर मी हा पण उद्यासाठी घेऊन ठेवला आहे. तर माझा विचार चालला आहे उद्यासाठी करायचा, पण माझ्याकडे वाल पण भिजत घातलेले आहेत, तर मी दोघांपैकी काय करायचं ते विचार करते. त्याच्यामुळे मी तो ना सोलून किंवा चिरून वगैरे नाही ठेवणार आहे. त्याचबरोबर दुधी पण घेतला, कारण दुधीची भाजी पण सकाळी टिफिनसाठी पण जर करायची म्हटली ना तर परफेक्ट होते, म्हणजे पटकन होते आणि संध्याकाळसाठी पण तुम्हाला भाजीबरोबर पण होते आणि राईसबरोबर पण होऊन जाते, त्याच्यामुळे खूप जास्त वेळ लागत नाही. तर आणि वांगं पण आहे, जे काळं वांगं जे आणलेलं आहे त्याचं तुम्ही वांग्याचं भरीत करा, वांग्याच्या काचऱ्या करा, काही करा, ते पटकन होऊन जातं.
त्याच्यामुळे तो पण व्यवस्थित एक चांगला ऑप्शन असतो, म्हणून ते घेऊन आलं. उद्या उपवास आहे म्हणून मी शिंगाडे आणले आणि थोडंसं शिंगाडे ते पण सगळं हेल्दी फूड, कारण प्रत्येक वेळेस उपवासाला तेच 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 खायचं. तर आता शिंगाडे मार्केटमध्ये यायला देखील लागलेत आणि तसे स्वस्त आहेत, 20 रुपये पाव किलो आहेत. काही ठिकाणी 30 रुपये आहेत, पण काही ठिकाणी 20 रुपये पाव किलो पण आहेत. आणि रताळी ना मला ती ना आज शिरा ज्याच्यामध्ये असतात ना, ती ज्याच्यामध्ये भरपूर असे फायबर्स असतात ना, ती वाली मी बघून घेतली, कारण ती मला मिळाली. आणि त्याच्यानं ज्याच्यामध्ये शिरा जास्त असतात ना, ती थोडीशी तशीच असतात, म्हणजे बाहेरून पण त्याला ना मुळं अशी खूप जास्त जास्त दिसत असतात. तर तशी जर तुम्ही घेतली ना तर ती खूप चांगली असतात हेल्थसाठी. आपण ॲक्च्युली कंटाळा करतो ज्याच्यामध्ये खाताना खूप खूप शिरा लागतात ना, त्या खाताना कंटाळा करतो, पण तसं नाही, तीच जास्त चांगली असतात आपल्या शरीरासाठी. तर मी ती पण घेतली. आणि त्याचबरोबर ना टमॅटो आज मला अगदी छोटे छोटे मिळाले आणि म्हणून मी 1 किलो घेतले, नाही तर जेव्हा मोठे मिळतात ना तेव्हा मी अर्धा किलोच घेते, कारण 1 किलो टमाटे पण फ्रीजमध्ये ठेवून एवढे काही मला एका दिवसासाठी लागत नाही. टमॅटोची पण प्युरी करायची होती मला. आणि ना मी वाल पण पहिल्याच सर्वात आधी आल्यानंतर ना वाल सोलून घेतले, कारण हे पण उद्याच्या तयारीसाठी लागणारं काम होतं माझं, म्हणून वाल सोलायला मला सचिनने थोडीफार मदत केली, त्याच्यामुळे ते काम पटकन होईल, कारण त्याला जायचं असतं जिमला, त्याच्यामुळे मग आम्ही पहिलं मिळून ते वाल सोलून घेतले, म्हणजे माझं काम लवकर आवरेल या हेतूने. तर तुम्हाला माहिती आहे, ही जी सिरामिक जार मी आयकियामधनं घेतलेली मिठासाठीची, तर ती खूप चांगली जार आहे आणि याचं लीड खूप छान आहे. तर याच्यातलं ना मीठ संपलेलं, तर मी वॉश करून ठेवलं आणि नंतर ना मला हे वाला मीठ वापरायचं आहे. तर ना याचं एक छोटं पॅकेट 10 रुपयाचं अवेलेबल होतं, तर मी म्हटलं पहिलं हे 10 रुपयाचं घेऊन मी बघते कसं आहे हे मीठ, त्याच्यानंतर म्हटलं आपल्याला एक मोठं पॅकेट घेता येईल या मिठाचं, म्हणून मग मी असं छोटं पॅकेट घेऊन आली. तुमच्यापैकी कोणी जर हे मीठ डेली यूजसाठी जर वापरत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. हे मी मीठ वापरते, पण जेव्हा कधी उपवासाचं वगैरे काही असतं ना तेव्हा वापरते, मी काही कंटिन्यू डेली यूजसाठी वापरत नाही. जर तुम्ही ते वापरत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मग मी पण ते पुढे कंटिन्यू करेन.
आणि तुम्हाला ना स्वामींच्या इकडे जी मी तुम्हाला बोललेली की मला लाईट लावून घ्यायची आहे, तर ती पण लावून झाली, पण मी तुमच्याबरोबर ती शेअर केली नव्हती. तर इथे लावून घेतली आहे बघा. अगदी मधोमध अशी नाही आणि थोडीशी स्लाईडला बाजूला ठेवली, नाही तर अगदी स्वामींच्या अगदी डोक्यावर सारखी आल्यासारखी होईल, म्हणून थोडीशी किंचित अशी साईडला घेतली. आणि आता खूप प्रकाश पडतोय, नाही तर ना खूप थोडासा अंधारच वाटत होता. देवघरातली लाईट होती ना ती पण मी थोडीशी चेंज केली, कारण हा जो मी म्हणजे ही जो सेन्सर लाईट होती ना, ही जेव्हा ऑर्डर केली ना तेव्हा ती फिटिंग करायला गेलो ना तर त्याच्यात थोडासा प्रॉब्लेम येत होता, म्हणून मग मी ती रिप्लेस केली आणि मग त्याच्या जागी ही वायरिंगवाली असते ना तीच ऑर्डर केली आणि मग ती आम्हाला आवडली, म्हणून मग मी देवघरासाठी पण तीच वापरते. ॲक्च्युली माझ्याकडे देवघरामध्ये ना ही अशीवाली होती सेल, कारण पण ती सेल 8 दिवसात संपत होते. मग ही आता आम्हाला आवडली स्वामींच्या इथे लावलेली, मग तीच देवघरासाठी पण मी आणली आणि छान दिसते. तुम्हाला ना मी सकाळचं दाखवते, आता रात्रीचं ना लाईट रिफ्लेक्शनमुळे तेवढंसं जास्त कळणार नाही. एखाद्या ब्लॉगमध्ये ना सकाळचं मी तुम्हाला शेअर करेन, म्हणजे तुम्हाला छान व्यवस्थित दिसेल सगळं.
आता ज्या सगळ्या भाज्या आहेत ना, त्या जशाच तशा मी ठेवून देणार आहे. मी काही वॉश वगैरे करणार नाही. प्रत्येक वेळेस मी जेव्हा माझ्याकडे भरपूर वेळ असतो ना, भरपूर वेळ म्हणजे कधी असतो, रविवारी असतो किंवा मग शनिवारी रात्री असतो, ज्यावेळेस मी या सगळ्या गोष्टी घेऊन येत असते त्याच वेळेस मी त्या वॉश वगैरे करून चॉपिंग कटिंग करून ठेवत असते. पण आता ही जी घेवड्याची भाजी आहे ना, ती काही मला उद्या करायची नाही आहे, कारण मी म्हटलं की आता वाल सोललेलेच आहेत तर उद्या इन्स्टंट होऊन जाईल, खूप जास्त वेळ लागणार नाही वालाची भाजी करायला. तर म्हणून म्हटलं की आपण वालच करूया आणि घेवडा म्हटलं मग चिरून नको ठेवू, कारण मग शुक्रवार आणि शनिवार दोनच दिवस आहे. तर म्हटलं दोडक्याची भाजी पण होईल, वांग्याची पण होईल, दुधीची पण होऊन जाईल. म्हणून म्हटलं घेवडा आजपासून कापून नको, म्हटलं जमलंच तर मग मी शनिवारी कापून ठेवेन किंवा मग शुक्रवारी मी उद्या संध्याकाळी कापून ठेवेन, कारण उद्या सकाळसाठी मला वगैरे दुधी पण होऊन जाईल किंवा मी वांगं केलं ना तरी पण मला होऊन जाईल, किंवा शेंगा पण आहेत तर संध्याकाळसाठी मी शेंगा नुसत्या परतल्या ना, म्हणजे मसाल्यावर थोडासा चिंचेचा कोळ किंवा थोडासा आगूळ टाकून तुम्ही जर त्या परतल्या ना तर अगदी भारी लागतात सुक्या फ्राय खायला. तर तशा तुम्ही खाल्ल्या आहेत का कधी? मी जसेल नसेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. उद्याच्या ब्लॉगमधनं किंवा परवाच्या ब्लॉगमधनं मी त्या नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि त्या खरंच टेस्टी भन्नाट अशा होतात. सचिनच्या आत्याच्या हाती म्हणजे त्यांच्या हातची मी एकदा खाल्लेली आणि मी काही त्यांना रेसिपी विचारली नव्हती, म्हणजे मी अंदाज घेऊन ती रेसिपी केलेली आणि ती रेसिपी ना शेंगांची खरंच खूप छान झालेली आणि मस्त लागतात टेस्टी. तर आता माझ्याकडे दुसरा डबा पण तुम्ही बघू शकता, ज्याच्यामध्ये नेहमी सलाड, काकडी, गाजर, बीट ठेवते मी. तर ते पण काही आणलेलं नव्हतं. मी म्हटलं आता 2 दिवसांसाठी अजिबात काही नको, कारण उद्याचा दिवस तर असाच निघून जाईल आणि फक्त शुक्रवार राहील आणि शनिवारसाठी मग परत सगळ्या गोष्टी मला ज्या ज्या लागणाऱ्या असतात त्या मी सगळ्या घेऊनच येत असते किंवा मग रविवारी घेऊन येत असते. मग म्हटलं मग उगाच सगळ्या गोष्टी नको आणायला, म्हणून मग मी त्या कमीच आणल्या. म्हणजे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघून कळलं असेल की मी खूप जास्त ज्या चॉपिंग कटिंगच्या जशा मी नेहमी मील प्लॅनिंगमध्ये वापरते ना, तर तशा मी आणलेल्या नाही आहेत.
कशाला? मावईला गाजर घाल.
आणि थोडासा विचार करूनच आपण ह्या गोष्टी करायच्या असतात की आपला वेळ आपण कसा वाचवू शकतो. तर मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमधनं तेच सांगितलं की प्रत्येक वेळेस मील प्लॅनिंगची गरज नसते वेळ वाचवण्यासाठी. तुम्ही मील प्लॅनिंग करायचं आहे तुम्हाला आणि वेळ वाचवायचा ना, तर असा विचार करायचा की आपण कुठल्या गोष्टी पटकन करू शकतो. जशी दुधीची भाजी, वांग्याची भाजी, शेवग्याच्या शेंगांची भाजी आहे, दोडक्याची भाजी आहे, अशा कितीतरी भाज्या आहेत ना की ज्या विदाऊट जास्त वेळ लागत नाही चॉपिंग, कटिंग किंवा निवडण्यासाठी. जसं तुम्ही वाल आणल्या, फरसबी आणली, घेवडा आणला, त्याच्यामध्ये धुवा, मग त्या सोला, त्यातला आतला गर काढून ठेवा, मग त्या क्लीन म्हणजे व्यवस्थित बारीक चिरा, याच्यामध्ये बराचसा वेळ जातो. कोबी आहे, कोबीमध्ये तुम्हाला बराचसा वेळ कमी लागेल कारण कोबी काही एवढा फाईन चिरावा लागत नाही. तर तशा ज्या गोष्टी आहेत, सुरण आहे, भोपळा आहे, अशा गोष्टी तुम्ही मील प्लॅनिंगमध्ये ॲड करू शकता की तुमचा वेळ वाचू शकतो. तर रताळ्याला बराचसा माती असते, तर त्या पण मी ना आता अशा भिजत घालून ठेवते आणि मग क्लीन करून ठेवते. म्हणजे सकाळी जेव्हा घाई असते ना तेव्हा काही गरज नसते धुवायची वगैरे, फक्त ज्या रात्री, आता मी हे रात्री सुकत घालून ठेवणार आणि तशाच ते बाहेर ठेवते. मी फ्रीजमध्ये वगैरे अजिबात ठेवत नाही, हे फक्त काढून घेते. आणि त्याचबरोबर जे आपण शिंगाडे आणलेले तर ते पण मी धुवून घेते. म्हणजे ते पण आता तिथे गोण्यांमध्ये ठेवलेले असतात, तर मग कधीतरी असं वाटतं की गोण्यांमध्ये ठेवलेले आहेत म्हणून मग ते आपण व्यवस्थित लवकर घरी आणल्यावर क्लीन करून ठेवायचे, कारण ते कसं आहे शेवटी ओलावा असतो त्याच्यामध्ये आणि ओलावा खूप जास्त राहिला ना तर मग मला असं वाटतं कधी कधी खूप जास्त पण वास पण येतो त्याच्यामध्ये. आणि दादर मार्केटमध्ये तर कधी कधी ना गोण्यांच्या गोण्यांमध्ये खूप भरलेले असतात, तर मग असं वाटतं की अरे नको, आपण ते क्लीन करून ठेवलेलं बरं. तर मी आता हे सगळं क्लीन करून तसंच ठेवणार आहे आणि मग उद्या सकाळसाठीचा शेंगाड्यांचा हा नाश्ता होईल माझ्यासाठी आणि रताळ्याचं दुपारी जेवण होणार आहे. तर रताळ्यांमध्ये दूध पण तुम्ही मिक्स करून खाऊ शकता किंवा मग तुम्ही जे दह्याचं पॅकेट येतं ना ते पण मिक्स करून खाऊ शकता, म्हणजे तुमच्यावर आहे. मी शक्यतो दही घेते आणि त्याच्यामध्ये साखर टाकते आणि त्याच्यामध्ये आपलं जे रताळ आहे ते कुस्करून टाकायचं. म्हणजे तुम्हाला पोटभरीसाठी ना ते अगदी छान एक ऑप्शन आहे, जर तुम्ही नेहमी आपल्याला खिचडी किंवा अजून काही खायचा कंटाळा आलेला असेल तर.
तुला वास येतोय? ते उचललंस का? आतमध्ये काय हे नाही ना त्याच्या?
तर हे मला बनवायला पण सकाळी सोपं पडतं, म्हणून मग मी रताळीच घेऊन येते नेहमी. आणि आता करणार आहे मी वाटपाची तयारी, कारण आज थोडासा वेळ आहे तर म्हटलं वाटप करू, कारण मी भिजत घातलेली जे चण्याची डाळ होती त्याच्यामुळे माझी दोडक्याची भाजी पण अगदी लवकर होणार आहे. वरण भाताचं कुकर पण झालं आहे माझं ऑलरेडी लावून आणि भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करते, पण पहिलं आधी वाटप शेअर करते. तर बघा हे पॅन मी जेव्हापासून घेतलं आहे ना छोटं, तर तेव्हापासून मला खूप बरं झालं आहे. ॲक्च्युली नॉनस्टिकचं पॅन म्हणजे जे माझ्याकडे आहे ते वापरण्यापेक्षा हे जे छोटं मी वापरते ट्रायप्लायचं नवीन घेतलेलं ऑफरमध्ये 270ला I think मिळालेलं, पण हे खरंच खूप छान आहे. मला यूजला, डेलीच्या यूजला अगदी परफेक्ट आहे. मला असं वाटतं ना एक अजून घेतलं असतं ना तरी चाललं असतं. माझी ना आता ही जी बॉटल आहे, जी ऑइल बॉटल तुम्हाला खूप आवडते, तर या बॉटलची ना आता लाईफ थोडीशी हे होत आली आहे. म्हणजे बघा ऑलरेडी तशी बॉटल खूप चांगली आहे, पण वरचं जे नॉब आहे ना ते थोडंसं आता फेंट होत आलं, म्हणजे त्याचा सगळा कलर उडाला आहे. म्हणजे तुम्हाला इथे दिसत असेल अगदी त्याचा जो सोनेरी कलर होता ना तो थोडासा लाईट झाला आहे, बऱ्यापैकी लाईट झाला आहे. आणि ना त्याचं ना थोडंसं नॉब पण थोडंसं लूज बसतंय, तर मला आता हे रिप्लेस करायची गरज आहे. ॲक्च्युली याच्याबरोबर ना एक नॉब आलेलं, तर मी ते ठेवून दिलेलं आहे, तर ते आता मला मी चेंज करून बघणार जर किती दिवस व्यवस्थित जातात. नाहीतर मी सध्या ना एक ॲक्च्युली मला ना एक घी पॉट बघायचा आहे छान असा, जो किचनमध्ये ठेवता येईल. आणि त्याचबरोबर ना अशी ही ऑइलची बॉटल, ही थोडी मोठी आहे, याच्यापेक्षा छोट्या साईजची मला एक ऑइल बॉटल बघायची आहे. तर घी पॉटमध्ये मला थोडासा विचार असं काहीतरी ब्रासचा वगैरे घ्यायचा आहे, तर बघू जसं जमेल तसं, कारण त्याची प्राईस रेंज पण थोडीशी जास्त असते. तर थोडासा विचार करून थोडंसं आपलं मंथली थोडंसं बजेट चेक करून आपल्याला सगळ्या गोष्टी नेहमी बसवाव्या लागत असतात, ज्या काही किचनच्या रिलेटेड गोष्टी असतात, कारण याच्यामध्ये बाकी कोण इंटरफेअर आपल्यामध्ये करत नसतं. या गोष्टी आपल्यालाच आपल्या मॅनेज करून सगळ्या घ्यायच्या असतात. तर मग मी विचार करते की आत्ता एंडिंगपर्यंत घेईन किंवा मग पुढच्या महिन्यात घेईन फर्स्ट वीकपर्यंत.
तर वाटप माझं आता तयार झालंय आणि आजचा ब्लॉग मी ना इथेच एंड करते. ॲक्च्युली मी पुढे शूट करणार होती, कारण जसं मला भाजी वगैरे करायची होती, दोडक्याची भाजी वगैरे करायची होती, पण ॲक्च्युली सचिनचं असं अचानक झालं की तो जेवायला बाहेर जातोय, तर मग माझ्या एकटीसाठी मग मी काही एवढं सगळं करणार नाही आहे, कारण मग मी माझ्या एकटीसाठी नेहमी कधीतरी शॉर्टकटच करते. आणि मग आता ब्लॉगचं काम असल्यामुळे मग मी म्हटलं माझ्यासाठी मी काहीतरी असंच करून खाईन. मग माझ्यासाठी परत वेगळं पूर्ण दोडक्याची भाजी वगैरे नको, परत उद्या उपवास वगैरे असल्यामुळे, गुरुवार असल्यामुळे ते काही खाल्लं जाणार नाही आणि मग ते शेवटी राहिलं तर मग उद्या पूर्ण संध्याकाळी खावं लागेल. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आजच्या ब्लॉगमध्ये जी गोष्ट तुम्हाला म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करायची होती, जी रेसिपी, जामची रेसिपी, ती मी बघते 1-2 दिवसात करेन, कारण मला स्वतःला पण ते खाण्याची खूप इच्छा झालेली आहे आणि घरी बनवून खाण्याची मजा काही वेगळीच असते. तर लवकरात लवकर ती पण शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.